नमस्कार, आज आहे 21 जानेवारी. आज मिळणार सातवा हप्ता एकनाथ शिंदेच्या हस्ते. LADKI BAHIN YOJANA जानेवारीचा हप्त्यासाठी 4 कागदपत्राची मागणी, नाहीतर मिळणार नाही 4200 रुपये. रुपये मिळणार नाही. झाल्या की लगेच महिलांना पैसे जे आहे ते वाटप सुरू होणार आहे. 3 कॅबिनेट अशा प्रकारे मेसेज बँकतर्फे महिलांना मिळणार. थोडक्यात पैसे जमा होणार आहे. चला तर नेमकं कोणत्या जिल्ह्यांमध्ये पैसे जमा होणार आहे संपूर्ण माहिती आज लगेच जाणून घेऊया. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक करा, जेणेकरून यूट्यूबवर तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळेल. जर आज दिनांक आहे 20 जानेवारी 2025 आणि आज 10 प्रमुख जिल्ह्यांमध्ये पैसा वाटप होणार आहे, त्याचविषयी ऑफिशियल आणि ओरिजिनल माहिती आपल्याकडे आलेली आहे. चला तर त्या 10 यादीतील आपण पाहूया. सोबतच 2-3 महत्त्वपूर्ण अपडेट आपल्याकडे आलेले आहे ते देखील आपण जाणून घेऊया, जेणेकरून आपल्याला प्रकारचा प्रश्न निर्माण होणार नाही आणि आज तुम्हाला पैसे मिळणार का नाही तुमच्या लक्षात घेऊन जाईल. तर एकूण महाराष्ट्रात 36 जिल्हे आहेत आणि सर्व जिल्ह्यांमध्ये एकाच दिवशी पैसे वाटले शक्य नाही, त्यामुळे आता पैसे वाटप करण्याचा निर्णय जो आहे तो बँकासुद्धा चालू आहेत. बँका चालू असल्यामुळे पैसे प्रकारची अडचण येत नाही, त्यामुळे आजपासून पैसे वाटप होण्यास सुरुवात होणार आहे. आता महिलांना लाडकी बहीण योजना लाभ मिळणारच आहे, परंतु सोबतच 2 नवीन आलेले आहेत, अतिशय नवीन योजना आणि सौर चूल आणि मित्रांनो म्हणजे चालणारी चूल ते आहे ती महिलांना मिळणार आहे. तर नेमकं कोणत्या महिलांनाही सौर चूल मिळेल, सोबतच आपल्या चॅनलतर्फे देखील एक छोट लाडकी बहीण योजना नवीन वर्ष लागलं 2025. आता बहिणीचे पैसे काढले 1500 वरून 2100 झाले, त्यासाठी बहिणी 4 कागदपत्र जमा करावे लागतील. आता सातवा हप्ता वाटपसुद्धा आजपासून तर सुरू झालेला आहे. मग आतापर्यंत ज्या बहिणींना पैसे मिळाले नाहीत त्यांनी काही प्रश्न असतील तर ते पहा, तुम्हाला पैसे मिळणार आहेत. फक्त तुम्ही या 10 जिल्ह्यामधून जर आहात तर जिल्ह्यामध्ये जर तुमच्या जिल्ह्याचं नाव आले असेल तर तुम्हाला आज पैसे आहे भेटून जाणार आहे. चला तर आता एक 10 जिल्हे तर आपण पाहणारच आहोत, परंतु एक टोटल जिल्ह्याची यादी आहे, त्यातील 10 जिल्हे सर्वात अगोदर आपण जिल्हे जे आहेत ते उद्या असणार आहेत. चला तर ती संपूर्ण माहिती जाणून घेऊया. महाराष्ट्रातील एकूण 3 विभागामध्ये पैसे वाटप होणार आहेत आणि सोबतच 8 हप्त्याची तारीखसुद्धा जाहीर झालेली आहे. म्हणजे आता सातवा हप्ता मिळणार ही गोष्ट आता फिक्स झालेली आहे, परंतु 8वा हप्ता तारीख देखील तुमच्यापर्यंत महिलांना प्रश्न होताच, त्यामुळे आपण आपली आहे ती तारीख एक्झॅक्ट तारीख सांगणार आहे की त्यात 8वा हप्तासुद्धा तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. आता तर महिलांना
LADKI BAHIN YOJANA मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, माझी लाडकी बहीण योजनेमधूनच माध्यमातून सर्व बहिणींना हे आश्वासन देतो की जानेवारीचा हप्ता 2100 रुपये प्रमाणेच देणार.
स्पष्ट केलेली आहे. आम्ही 2100 तर देतील आहोत, परंतु आधीपासून तर महिन्यापासून ते देणार आहेतच. महिन्यामध्ये फक्त 1500 रुपये जे काही ते प्रति महिन्यामध्ये ज्याप्रमाणे आजपर्यंत वाटप केलेले आहे त्याचप्रमाणे हा सातवा हप्ता देणार आहेत.
मित्रांनो, लक्षात ठेवा, 1 फेब्रुवारी रोजी बजेट येत आहे. नवीन तरतूद देखील होणार आहे, ती म्हणजे लाडक्या बहिणीसाठी 2100 रुपये करतील. तरतूद लवकरच होणार आहे, त्यामुळे येणाऱ्या पुढील फेब्रुवारी महिन्यापासून तुम्हाला 2100 रुपये मिळणार सुरुवात होणार आहे. अपडेट आपण यूट्यूबवर सर्वात अगोदर. 20 जानेवारी सोमवार या 12 बँकात 1500 रुपये जमा, 100% जमा होणार. पोस्ट बँकेत उद्या मोठा प्रॉब्लेम. LADKI BAHIN YOJANA जानेवारीचा हप्तासाठी 4 कागदपत्राची मागणी, नाहीतर 4200 रुपये मिळणार नाही. लाडक्या बहिणींना नवीन वर्षाचं गिफ्ट देणार. LADKI BAHIN YOJANA नवीन वर्ष लागला 2025, आता बहिणीचे पैसे वाढले, 1500 वरून 2100 झाले. यासाठी बहीण या 4 कागदपत्र जमा करावे लागतील. LADKI BAHIN YOJANA मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून सर्व बहीण हे आश्वासन देतो की जानेवारीचा हप्ता 2100 रुपये प्रमाणेच देणार. फक्त 3 कागद जमा करावे लागतील.
LADKI BAHIN YOJANA दुसरा जो कागद असणार आहे तो म्हणजे तुमचा पॅन कार्डचा, कारण तुम्हाला माहीत असेल आता पॅन कार्ड 0.0 लॉन्च झाले आहे.
LADKI BAHIN YOJANA तिसरा जो कागद असणार आहे तो म्हणजे तुमचा रेशन कार्ड, कारण आता रेशन कार्डसुद्धा डिजिटल झालं आहे. तुमचे रेशन कार्ड वार किती महिलांचे नाव आहे हे पाहण्यासाठी तुम्हाला आता जे नवीन रेशन कार्ड आले आहेत ते. LADKI BAHIN YOJANA main कागद चौथा जे कागदपत्र आहे ते म्हणजे तुमचं घरचं लाईट बिल, कारण गेल्या काही दिवसांपासून अशा भरपूर घटना समोर आल्या आहेत ज्यामध्ये एक नवीन 50 फॉर्म भरले आहे, एका व्यक्तीने 50 फॉर्म भरले आहेत वेगवेगळ्या नावाने. कारण गेल्या काही दिवसापासून अशा भरपूर घटना समोर आल्या आहेत ज्यामध्ये एका व्यक्तीने 50 फॉर्म भरले आहेत एका नावाने, वेगवेगळ्या नावाने.
व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा, बेल.